शिवजयंती निमित्ताने आज दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी शिवनेर केसरी दोन हजार पंचवीस ही मानाची कुस्ती स्पर्धा जुन्नर येथे पार पडली. यावेळी अनेक नामवंत पैलवानांनी यात सहभाग घेत आपली कर्तबगारी दाखवली. महिला कुस्तीपटूंसाठीही विशेष स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांनी यावेळी उपस्थित राहून कुस्ती पाहण्याचा आस्वाद घेतला. मानाची कुस्ती महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर आणि महाराष्ट्र केसरी बाळा रफिक शेख या दोन बलाढ्य पैलवानांमध्ये पार पडली. दोघांमधील चुरशीच्या सामन्यात बाला शेख यांना दुखापत झाल्यामुळे त्यांनी माघार घेतली व हर्षवर्धन सदगीर हे विजयी झाले. सदगीर यांना मानाची चांदीची गदा, चषक व रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आले. हा सामना पाहण्यासाठी प्रेक्षकांनी तुडुंब गर्दी केली होती. याच बातमीची दृश्य पाठवली आहेत शिवभूमी न्यूजचे प्रतिनिधी अक्षय डोके यांनी.
डाव्या पवित्र्यावरती पैलवान बाला रफिक शेख, उजव्या पवित्र्यावरती पैलवान हर्षवर्धन सदगीर. एक दोन हजार अठराचा महाराष्ट्र केसरी आहे तर दुसरा दोन हजार एकोणीसचा महाराष्ट्र केसरी आहे. हे कुस्ती मैदान खऱ्या अर्थानं किल्ले शिवनेरीचे शिलेदार, या तालुक्याचे दमदार आमदार, कार्यसम्राट आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली जुन्नर तालुका कुस्तीगीर संघ सर्व अध्यक्ष जगन त्याचा अहिल्यानगर जिल्हा, परंतु कर्मभूमी त्याची नाशिक जिल्ह्याकडून महाराष्ट्र केसरीची कुस्ती स्पर्धा खेळतो. दोन वेळा उपमहाराष्ट्र केसरी आणि एकदा महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी आहे. तर समोर पैलवान बाला रफिक शेख, कुस्ती आगार सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्हा करमाळा तालुका आणि खडकी नावाचं छोटस गाव आहे. त्याचे वडील आदमबाई शेख पंढरपूरच्या पंढरपूर विठ्ठला का मागणं मागितलं, माझा मुलगा जर महाराष्ट्र केसरी झाला तर तुझी पुणे ते पंढरपूर पायवारी करील असं साकडं घातलं आणि विठुरायानं त्यांची हाक मध्ये पदकाचा मानकरी आहे. महाराष्ट्राच्या कुस्तीतील दोन ठाणे वाघ एकमेकांवरती तुटून पडलेले आहेत मंडळी. दोन मानवी वाघ लढतात, वाघ सिंहाची लढत शिवजन्मभूमीमध्ये एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला काय झालं? दरम्यान कुस्ती कडेला खांद्यावरती विराजमान होणार म्हणून सांगितलं. या वर्षीचं कुस्ती मैदान जरा वेगळं आहे. दरवर्षी कुस्ती मैदान होत असतं, परंतु असं नव्हे. दोन महाराष्ट्र केसरी लढतात आखाड्यावरती, दोन्ही अतिशय विनयशील आणि नम्र पैलवान आहेत.
विनयशीलता आणि नम्रता पैलवानाच्या गळ्यातला दागिना. हो, पट काढला आणि कब्जा घेतला पैलवान हर्षवर्धन सदगीरनं. कोपराचा घुटना मानेवरती ठेवतोय पैलवान भाला रफिक शेखचा कब्जा घेतलेला आहे. हर्षवर्धन सदगीर हा पैलवान एकोणीसशे नव्याण्णवच्या अर्जुनवीर काकासाहेब पवारांचा पट्टा आहे आणि छत्रपती पुरस्काराच्या मानकरी गोविंदाच्या पवारांचा पट्टा आहे. बाप रे बाप. हो, दरम्यान कुस्ती कडेला राज्यासुरातून कुस्ती लोकासुरामध्ये आली आणि लोकासुराच्या काळामध्ये काही दानोदार व्यक्तिमंडळींच्या जीवावरती या महाराष्ट्राची कुस्ती कला अजूनही जिवंत आहे. कोपराचा घुटना मानेवरती ठेवतोय. दोन बलाढ्य वाघ एकमेकांना भिडले. हर्षवर्धन सदगीर विरुद्ध पैलवान भाला रफिक शेख. कोपराचा घुटना मानेवरती ठेवलाय. शांत डोक्याने दुसऱ्याचं ऑपरेशन करणारा एक डॉक्टर आखाड्यावरती लढतोय. अतिशय शांत संयमी पैलवान हर्षवर्धन सदगीर. नम्रता पैलवानाच्या गळ्यातला दागिना आहे, तो त्याचा शृंगार आहे. ताट असणे मण्याचं लक्षण आहे. नम्र झाले होता तयारी कोंडिल्यानंतर मोळी करण्याचा प्रयत्न आहे समोर. मोळी खासियत कोणाची? ज्या पैलवानांना भारत देशाला पदक मिळवून दिलं ऑलिम्पिक मध्ये. हो हो, बाप रे बाप. बस योगेश्वर दत्ताची खासियत मोळी त्याचा सच्चा सद्गुरूचा चेला कधी वाया जात नाही मंडळी जीवनामध्ये. कब्जा घेतला पैलवान हर्षवर्धन सदगीरना. जबरदस्त मगरमिठी. समोर कुस्तीतला खली म्हणून ज्या पैलवानची ओळख आहे असा पैलवान भाला रफिक शेख आहे. दोन मानवी वाघ म्हणतोय मी, वाघ सिंहाची लढत. छत्रपती शिवराय एका राजानं जगायचं कसं हे संपूर्ण जगाला दाखवून दिलं. ते महाराष्ट्राचा आराध्य छत्रपती शिवराय आणि मोळी करण्याचा मनसुबा आहे पैलवान हर्षवर्धन सदगीर. जबरदस्त मगरमिठी. एक मिनिट. हा सर आणि भाला रफिक शेखचा
तालुका आपला माणूस मान्य शरददादा सोनवणे यांच्या संकल्पनेतून
जबरदस्त लढत. बापरे बाप, श्वास.
आजचा हा आखाडा या ठिकाणी संपन्न होत आहे.
सुनील गायकवाड, शुभम दादा कदम. हो हो, भले भले टाळ्या वाजवा की जरा दोघांसाठी एकदा. ही फार मोठ्या जोडातील पैलवान आहेत, परंतु शंभर दोनशेचा जोडा जशी लढावा तशी लढायला लागली, एकमेकांवरती तुटून पडले. पुढा कोपराचा घोटा मानेवर ठेवलाय. हर्षवर्धन सदगीर आक्रमक होतोय. हाच घुटना जर आपल्या मानेवरती पडला तर काय होईल नुसते इमॅजिन करा. कुस्ती इतकी सोपी नाही. कुस्ती एक अखंड तपश्चर्या आहे. कुस्ती एक खडतर साधना. शिवजयंतीचं औचित्य साधून या वर्षी मात्र महाराष्ट्रातील अव्वल दर्जाचं कुस्ती मैदान घेतलेलं आहे.
हे पहा,
प्रदीप मेमाने आलाय का? देवेंद्र गाडेकर आलाय का? चालू. प्रदीप मेमाने आलाय का? हात वर कर की पैलवान. देवेंद्र गाडेकर आलाय का आण्याचा? चला पैलवान आखाड्यावरती यानंतर दहा हजार रुपये मला पोस्टर वर एक चांगली कुस्ती लागणार आहे. तन्वी रोकडे आखाड्यावरती लढते. भारत देशाच्या महिला कुस्ती खेळायला लागल्यात आणि उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री चालली म्हणून आदरणीय सुनील सांगडे साहेबांकडून, मी कुस्ती निवेदक सतीश सांगडे यांच्याकडून, मी कुस्ती निवेदक अक्षय म्हणून माझ्यासाठी पाचशे रुपयाचा बक्षीस दिला, मी त्यांचा आभारी आहे. एका देश रायकर स्वर्गीय हरिचंद्र बिराजदार कोची संकुल पारनेर महाराज चॅम्पियन संदीप कावरेचा पट्टा. आदेश रायकर आपण असाल तर आखाड्यावरती या. आणि समोर नितीन वाळूंज पैलवान कब्जा घेतलेला आहे. काकणेवाडीचा पोरगा साई कुस्ती केंद्र राजूरला सराव करतो. अकोला तालुक्यातील राजूर इंटरनॅशनल पैलवान एक महान गुरुवर्य तानाजी नरके सरांचा पट्टा येतो. तर समोर तानाजी फुलमाळी हा शिवनेर केसरी नावाचा मानकरी असलेला पिंपळवंडीचं फुलमाळी घराणं, त्या राहुल फुलमाळीचा धाकटा बंधू आखाड्यावरती लढतोय. एका चांगल्या कुस्तीला प्रारंभ झालेला तिथं.